Today news महाराष्ट्र बातमीचे वास्तववादी विश्लेषण.
निवडणूक चालू आहे. चार पाच वर्षानंतर ब्रेकनंतर ही निवडणूक चालू आहे. तर आपल्या क्रांतीनगर भागामध्ये अ, रस्ते, गटारे यासारखी जी कामं आहेत, नळ असेल, पाणी असेल, यासारखी जी कामं आहेत किंवा इतर समस्या आहेत, त्या समस्या सोडवण्यासाठी आपल्यापर्यंत कोण पोचवत होतं? त्या नगरसेवकाचं किंवा त्या नेत्यांचं काय नाव?
सिमाताई पाटील.
हा, त्यांनी सिमाताई पाटलांनी कोणत्या प्रकारचे कामं केले तुमच्या वार्डामध्ये?
गटारीचा सोय केली, लाईटची सोय केली, पाण्याची नळ कनेक्शन दिले.
हां. हं, हं,
बरोबर दिले.
घरोघर सुखदुःख सामील होते आमच्या.
हं. सुखदुःखात सामील होतं म्हणजे नेमकं काय?
काय अडचण आली जर आम्ही तिथे जाऊ शकलो नाही, पोचलो नाही, तर आम्ही जरी फोन करून बोलवलं तर येतात घरी त्या.
हं, हं, हं. आता तुमच्या वार्डात अजून काय समस्या आहेत का?
रस्ता थोडा हाय अडचण, सांगितले माईंना करतो म्हणजे.
हं. मग आता त्या मायांच्या नेतृत्वाखाली मोहोळ शहरामध्ये जे उमेदवार निवडले आहेत आपल्या भागामध्ये, आपल्या ह्या वार्डामध्ये, अं, तर त्यांचे ते उमेदवार आहेत उमे उज्ज्वलाताई, तर त्या किती मतांनी येतील किंवा त्यांना मतदान करण्यासाठी तुम्ही काय प्रयत्न करत आहात?
उज्ज्वला ते कामं केले तर आम्ही तर भरपूर मतदान करणार आमच्या वॉर्डमधून तर.
हं, हं, हं. हं.
त्या आम्ही काय पक्ष बोलत नाही, त्यांचं काम बोलते सगळं.
हं.
पॉईंट टाकून पाण्याची सोय केली.
रोड मोठा केला, लाईटी केल्या, त्या नळ
पा पॉईंट
पाण्याची सोय केली,
दिले, पाणी दिले,
टाकून पा किती लांब जात
पहिल्या टाटला गटार त्यांनीच आणलेले आहे, सगळं
टँकर
होतं तरी पण ते
त्यांनीच केलेलं आहे आतापर्यंत.
घेऊन येते ती पाण्याला.
पाण्याची सोय.
पाणी कॉईन टाकून पाण्याची सोय म्हणजे कसं आहे, कुठं बसवले, काय, कसं, किती पैसे टाकायचे काय?
तिथं संतोषच्या घरापाशी.
पाच रुपये टाकायचे तिथं पलीकडच्या त्या.
हं,
रमेश काकडे तिकडे.
हा,
हं, हं.
प्रत्येक गोष्टीची त्यांनी तिथं असू किंवा नसू सगळी सोय त्यांनी आतापर्यंत त्यांनी इथं करत आले ते.
आणि
हं, हं, हं.
आणि ज्याच्याकडे जे आम्ही करायचं होतं त्यांनी काय दुर्लक्ष केलेलं आहे, करत नाही ते.
सांगितल्यावर ऐकत आले त्या.
हं.
कामापुरतं आता मतदान आहे तवा हात जोडत येते ते, पण ज्या टायमाला आम्ही बोलवायला गेलो तेव्हा येत नाही ते.
हं, हं. हां. हं.
तुम्ही आता ही मतदान आलं म्हणून आमच्या समोर येऊ नका किंवा करू नका. ज्या टायमाला तुम्ही या किंवा नाही या त्या टायमाला सुद्धा आम्ही तुमच्याकडे धाव घेतल्यावर तुम्हाला यावं लागल.
हं. हं, हं, हं.
हा, सिमाताई कशा पहिली गटर कुणी आणली म्हणलं तर सीमाताईने ह्या गल्लीत आणलेली, पाईपलाईन कुणी केली म्हणलं तर सीमाताईने केलेले, किंवा त्यांनी म्हणल्या नाही त्या मी तिथं नाही मी कशाला करू अशा म्हणल्या नाही त्या.
हं, हं. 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 हं, हं. हं.
सगळी जी सांगाल ती कामं त्यांनी करत आल्यात.
हं.
आता सध्याला गल्लीत प्रत्येक टायमाला कधी कशाला बी हाक मारू द्या त्यांनी येते त्या.
हं, हं.
एखाद्या वेळेस इथं कोण गल्लीत वारलेलं बी असू द्या त्यांनी हजर असते ते आम्ही आत्ता डोळ्यानं सध्याला बघतोय.
हं. हं.
ह्याच्या पुढे बी आमची धाव त्यांच्याकडे राहील, पण त्यांनी सुद्धा आमच्यावर
हं. माया
दुर्लक्ष करू नये.
करू नये एवढं सांगायचं आहे आम्हाला.
केली का? हं. हं, हं. बरं, बरं, बरं.
मग आता तुमच्या वार्डातून उज्ज्वला संतोष उभारलेले आहेत, तर त्यां त्यांना मतदान करताय तुम्ही?
आमचा हक्काचा माणूस संतोष माळी.
हम्म.
हा,
बर.
आज रात्री हाक मारणार आहे.
आधी बी होतं ना, आता हिथून बी राहणार.
संतोष माळेंचे तुमच्या अं, ज- दररोजच्या जीवनामध्ये काय अं, काम करतात ते? म्हणजे सहभाग कसा असतो तुमच्या दैनंदिन जीवनामध्ये काम करतात?
आम्ही कोणती पण अडचण आलेली असू दे, फोन करू दे, संतोष भाई या म्हणले की लगी येते, आमच्या अडचण ऐकून घेते.
हम्म. हम्म.
त्यांच्यापर्यंत जेवढं होतं त्यांनी करते.
हम्म, हम्म, हम्म.
आता ती न- नळ्या किती दिवस पडल्या होत्या, पण त्यांनी टाक म्हणले की लगे गाडी आणली, नेऊन टाकल्या तिकडं.
हम्म, हम्म. कशाच्या नळ्या?
डुकरांचा त्रास होता, नळ्या रोड करताना नळ्या पडल्या होत्या ते.
सगळे ते जनावर बसत होती, वास येत होती ती भरत.
हम्म, हम्म, हम्म. खूप चालू आहे. तर आता प्रत्येक उमेदवार तुमच्या घरापर्यंत, दारापर्यंत येणार आहेत, परंतु तुमच्या वार्डामध्ये आतापर्यंत कुणी कामं केली आणि कशा स्वरूपाची कामं केली त्याबद्दल सांगा.
सीमाताईने हे हे रोडचं, गटरीचं, परत आणि काय लाईटीचं, त्यांनी त्या वार्डात नसताना सुद्धा त्यांनी अं, आपल्या वार्डात काम केले.
कोणत्या प्रकारची कामं केली? हम्म. हम्म. हम्म, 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 हम्म. या मी ज्यावेळेला एक अ, दोन वर्षापूर्वी आलो होतो, या दुकानाच्या पुढे या ठिकाणी मोठा खड्डा होता आणि घाण पाणी जमत होतं.
हा, लॉकडाऊनमध्ये कसला घाण अं, प- खड्डा होता, किती घाण, आम्हाला बसू सुद्धा वा- वा- हे येत नव्हतं, बसा सुद्धा येत नव्हतं, घाण गटरीचं वाज पाणी यायचं समजा.
हां. हम्म, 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 हम्म.
त्यांनी मग आता त्यांच्या ते ह्याने मेंबरच्या पोरांनी सीमाताईंनी काम घेतलं आणि ती पोरांनी समजा त्याला किती अडवणूक आणली इथं, तरी बी त्यांनी काम कसलं मोठं रोड केला नुसता.
हम्म. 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 आज जे तुम्ही थांबलेला या ठिकाणीच घाण पाणी थांबत होतं आणि दुर्गंधी होत होती.
हां,
सीमाताईंनी काम केल्यामुळे तुम्ही आज ब- ब- थांबू शकता.
आता मस्तपैकी एकदम किती मोठा लट रोड व्हायला लागलाय.
हम्म.
जेवायला सुद्धा आम्हाला येते येत येत नाही येत नव्हतं.
हम्म, हम्म.
पण तुम्ही मतदान कुणाला करणार?
मेंबरला आमची इच्छा आहे की मेंबरची
नाही नाही, संतोष माळे,
हम्म.
नंतर सत्ता इथं यावी
संतोष माळे,
हम्म.
आणि त्यांचीच आणणार आम्ही सत्ता. दीपक मेंबर
हम्म.
एकच नंबर दीपक मेंबर.
दीपक मेंबर एकच नंबर.
हम्म.
त्यांनी निवडून यावं आणि सगळ्यांनी त्यांना सहकार्य करावं ही आमची इच्छा आहे. पण तिकडे जाणार होतं, दीपक मेंबरसाठी राहिलेलं आहे ही तहसील कार्य.
हा,
आज जी काय आहे ती त्यांच्यासाठी, त्यांच्या ह्याच्यासाठी आम्ही इथं सुरक्षित आहोत.
हम्म. त्यांचा पाठिंबा आम्हाला आहे.
त्यांचा पाठिंबा सतत आहे आणि ह्याच्या पुढं बी त्यांनी द्यावी हीच आमची ही आहे ध्येय आहे आमचं. त्यांचं सहपरिवार सहकुटुंब आमच्या संघ आहे आत्तापर्यंत. हे रस्ते करताना सुद्धा शिवरत्न चोवीस तास इथं होते.
चोवीस तास हा
शिवरत्न अं, गायकवाड यांनी उभा राहून या- हे रस्ते तयार करून घेतले.
हा,
रस्ता केला. समजेच रस्ते त्यांनीच केली ती,
चोवीस तास
हम्म.
कोणीच केली ना त्याची,
त्यांनीच रस्त्याला हे त्यांनी
हम्म, हम्म,
सीमाताईनीच केली ती.
केलेलं आहे.
सगळं
हम्म.
आणि त्यांनी बघायला नुसतं मागं
दारापर्यंत केले.
हम्म, हम्म, हम्म.
शिवरत्न
ठीक आहे.
ताई येऊन गेले की त्यांचं कामच समजा बघायचं करायचं, कुणी अडवलंय काय केलंय.
हम्म, हम्म, हम्म.
हम्म. आणि रस्ता बी मस्त केले तर उकललं नाही काय नाही अजून.
हम्म. किती वर्षापूर्वी केलं आहे?
चार पाच वर्ष झाली.
हम्म.
घरात पाणी जात होतं.
आम्हाला प्यायला आमचा जीव जात होता, आमचा जीव त्यांनी जतन केला. आम्हाला पाणी त्यांनी प्यायला दिलं. त्यांचं आम्ही सहकार्य करू. त्यांच्यावर आमचा विश्वास आहे, बाकी कोणा विश्वास नाही. दीपक मेंबर एकच मेंबर.
मेंबर एकच नंबर.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच Today News महाराष्ट्र चॅनलच्या बेल आयकॉनला क्लिक करून सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन मिळवा.